आज आपण पाहणार आहोत पनीर बटर मसाला कसा बनवायचा, त्यासाठी लागणारं साहित्य. तर इथे माझं पनीर बनवून तयार झालेलं आहे, तर ते कशा पद्धतीने मी बनवलेलं आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही इथं पाहू शकता, अगदी विकत भेटतं तसं मार्केटसारखं पनीर आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये व झटपट बनवून तयार होतं. तर इथे पनीर बनवण्यासाठी एक मी कढई घेतलेली आहे व एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग चेंज होतोय.
जाऊ नको त्याच्याकडे. नको म्हणलं तर.
कांदा छान परतला की त्याच मध्यम आकाराचा आपल्याला टोमॅटो देखील चिरून घ्यायचा आहे.
नाही नाही, ते बघ मामी त्याला फटका देणार आता. तुझा आवाज आला ना, त्याला फटका देणार. दार बंद करून.
इथे तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग चेंज देखील झालेला आहे.
नाही ते आला ना.
आता याच्यामध्ये मी मध्यम आकाराचा एक टोमॅटो चिरून घेतला होता, तो देखील मी हलकासा परतून घेणार आहे. हलकंसं ते थोडंसं मेल्ट झालं की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता. आता याच्यामध्ये 5 ते 6 काजू तुम्ही घालून घ्या. काजू देखील छान परतवून घेणार आहे.
काढू नको.
काजूने काय होईल तर आपली जी ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित थिकनेसनी तयार होईल. अदरवाईज नुसती कांदा टोमॅटोची जर प्युरी केली तर पाणी एकीकडे आणि भाजीचा जो सार आहे तो एकीकडे असं तयार होईल, त्यामुळे त्याची जी टेस्ट आहे ती ॲक्च्युअल टेस्ट येणार नाही. आता इथे मी पनीर जे आहे त्याचे क्यूब करून घेतलेले आहेत व हलकसे मी तेलामध्ये ते सोनेरी रंगापर्यंत फ्राय करून घेणार आहे.
तू दार बंद करून दे. दरवाजा बंद करून दे.
हलकासा याचा सोनेरी रंग आला की तुम्ही ते काढून घ्यायचेत. अशाच पद्धतीने मी सर्व पनीर छान तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. आता जे आपण हे कांदा टोमॅटोचं वाटण होतं त्याच्यामध्ये मी 8 ते 10 लसण पाकळ्या घातलेल्या आहेत व हे छान वाटण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालूयात. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की आता जी आपण प्युरी करून घेतली होती ती देखील याच्यामध्ये घालूयात. थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे मी. आता जे वाटण केलं होतं ते मी याच्यामध्ये घालून छान हलकंसं परतवून घेणार आहे. याचा कांद्याचा जो स्मेल आहे तो जाईपर्यंत मी छान हे कांदा टोमॅटोचं वाटण परतवून घेणार आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूयात, 2 चमचे धनेपूड, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणानुसार घालू शकता याच्यामध्ये व हलकासा पनीर मसाला. आता हे तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. व याच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. 1 ते 2 मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे मी. आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. तुम्हाला ग्रेव्हीची थिकनेस कशी पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तुम्ही इथं पाहू शकता. आता याच्यामध्ये मी जे पनीरचे क्यूब होते ते छान व्यवस्थित खिसून घेणार आहे. मला जशी कन्सिस्टन्सी हवी होती त्यानुसार मी याच्यामध्ये हार्डली अर्धा ग्लास पाणी मी घालून घेतलेलं आहे व पनीर देखील खिसून घेतलेलं आहे. पनीर हे पूर्णपणे खिसणं ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही खिसा किंवा ते स्किप देखील केलं तरी चालेल. व आपण जे पनीरचे क्यूब फ्राय करून घेतले होते ते आता याच्यामध्ये घालूयात.
व एक 5 ते 10 मिनटं चांगलं व्यवस्थित शिजवून घेऊयात. तुम्ही इथं पाहू शकता आपली पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे व खायला देखील टेस्टी झालेली आहे. इथे मी 1 चमचा चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं आहे. मी इथे साय वापरलेली आहे दुधावरची. तुमच्याकडे मिल्क क्रीम वगैरे असेल तर तुम्ही ती देखील वापरली तरी चालेल. इथे आपली पनीरची भाजी बनवून तयार झाली आहे. अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक शेअर करायला देखील विसरू नका.